नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. आज संध्याकाळी मालवण येथे ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन यांच्या सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. फोकांडा पिंपळ येथील परफेक्ट झेरॉक्स येथे संपन्न झालेल्या या बैठकीत ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक, जिल्हा सचिव अर्जुन परब, तालुकाध्यक्ष सुधीर धुरी, तालुका सचिव राजेश लब्दे, तालुका संघटक रोहित हडकर, सदस्य प्रभाकर आचरेकर, तसेच तालुका उपाध्यक्ष प्रमोद कांडरकर, सहसचिव महेश मयेकर, खजिनदार संग्रामसिंह पवार, कार्याध्यक्ष सुभाष प्रभू खानोलकर, तालुका महिला संघटक मुक्ता राजपूत उपस्थित होते. याबाबत पाहूया सविस्तर.
नमस्कार, आता आपण आहोत मालवणमध्ये. मालवणमध्ये आत्ताच ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन यांची एक जिल्हास्तरीय एका सोहळ्याबद्दलची किंवा त्यांच्या कुठल्या तरी एका कार्यक्रमाबद्दलची, उपक्रमाबद्दलची एक सभा संपन्न झाली. महत्त्वपूर्ण सभा होती. त्याबद्दल बोलायला आपल्यासोबत स्वतः ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक उपस्थित आहेत, जिल्हा सचिव अर्जुन परब उपस्थित आहेत, तालुकाध्यक्ष सुधीर धुरी उपस्थित आहेत, तसेच तालुका सचिव राजेश लब्देसुद्धा उपस्थित आहेत आणि तालुका संघटक प्रभाकर आचरेकर उपस्थित आहे आणि त्यांच्यासोबत आपण सदस्य बघू शकतोय. आणि हे सगळे जे उपस्थित आहेत आत्ता आपल्यासोबत, त्यांनी नेमकी ही आजची जी सभा होती तुमची, संतोषजी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Aapli Sindhunagari Newsवर. ही सभा कशा संदर्भात होती?
आज या ठिकाणी आम्ही 4 फेब्रुवारी रोजी जिल्हास्तरीय ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये कार्यकारिणीला नियोजन कसं, म्हणजे कामं कशी करायची याबद्दल आम्ही पूर्णपणे माहिती या ठिकाणी आमचे वरिष्ठ येणार आहेत, प्रमुख पाहुणे येणार आहेत, एक न्यायाधीश येतीलच, त्याचप्रमाणे एक डॉक्टर येतील, WHOवर जे काम करत आहेत ते डॉक्टर येतील, त्यानंतर जिल्ह्यातील युवराज लखनराजे ते प्रमुख पाहुणे म्हणून असतील, तसंच पद्मश्री पुरस्कार विजेते परशुराम गंगावणे साहेब असतील उपस्थित. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षक, त्यानंतर समाजसेवेमध्ये मोठं काम केलेली जी व्यक्ती असतील, प्रत्येक तालुक्यातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोन दोन व्यक्तींचा त्यावेळी human right association for protection या संघटनेच्या वतीने त्यांचा एक नागरी सत्कार केला जाईल. अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि त्या समारंभाला राष्ट्रीय अध्यक्ष खंडूदेव कटारिया, उपाध्यक्ष आमचे प्रमोद केसरकर साहेब, त्यानंतर महाराष्ट्र राज्य निरीक्षक घनश्याम सांडीम सर, त्याचप्रमाणे वरिष्ठ अजूनही जे संघटक म्हणून काम करतायत ते सगळे पदाधिकारी उपस्थित असतील जिल्ह्यामध्ये. आणि मोठा हा एक मेळावा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य असा मेळावा आयोजित करण्यात येत आहे.
म्हणजे हा एकंदर आता मेळावा पाहिला तर एक प्रकारे तुमचं पारिवारिकसुद्धा त्याच्यामध्ये एक प्रशिक्षणच म्हणूया आपण, कार्यशाळा आहे तीसुद्धा तुमच्या कार्यप्रणालीची माहिती देणार आहेत. आणि त्याचसोबत तुम्ही सामाजिकसुद्धा जी तुमची जे काम चालू, आधी तुमचं काम सुरूच असतं आणि त्यातसुद्धा तुम्ही आता एक त्यांचे सन्मान करण्याचे, त्यांची एक रेकग्नायझेशन करण्याचा तुम्ही हे केलं. आपल्यासोबत आता इथे जिल्हा सचिव अर्जुन परब आहेत. अर्जुन परबजी, हा मेळावा कुठे आपण आयोजित केलेला आहे, तो कुठे आता मालवणमध्ये हा कुठे आहे?
मालवणमध्ये समर्थ हॉल आपला कोळंब ब्रिजजवळ आहे आणि सकाळी 10पासनं हा कार्यक्रम चालू होईल. त्यामध्ये मुख्य म्हणजे आम्ही आमच्या संस्थेची जी काय आज आतापर्यंत कामं झालेली आहे त्याचा आढावा घेतला जाईल. तसेच ज्यांना कोणाला प्रश्न उत्तरं ज्या प्रॉब्लेम्स असतील किंवा प्रश्न विचारायचे असतील आपले पर्सनल म्हणा किंवा सामाजिक म्हणा, तर त्यांच्या शंका निरसन करण्यासाठी हा आमचा चौथा मेळावा आम्ही घेत आहोत. तर आणि सगळ्या तळागाळाच्या लोकांना त्यांचे राईट्स समजण्यासाठी हा जास्त करून उपयोगी होईल यासाठी आमचा हा प्रयत्न आहे मनापासून.
आता तळागाळातील लोकांसाठी जे तुम्ही आता सांगितलं, तर तळागाळात ही आता एक संघटनेच्या मार्फत आपण म्हणूया किंवा या संदर्भात आता आपण काम करताना जेव्हा विचार करतो तेव्हा तालुकाध्यक्ष सुधीर धुरी, आता मालवण तालुक्याचीच ही आपण म्हणू शकतोय एक प्रकारे यजमानपद तुमच्याकडे आलेलं आहे आणि मालवण शहराला सुद्धा आलेलं आहे. तुम्ही दोन्हीद्वारे एक नागरिक म्हणून पण आणि एक ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे जबाबदार पदाधिकारी म्हणून आता याबद्दल, या सोहळ्याबद्दलची तुम्ही काय सांगू इच्छिता?
प्रथम संतोष नाईक यांनी सर्व जेव्हा मीटिंग आपली लागली तेव्हा सगळ्यांना विचारलं, बा कोण यावेळी यजमानपद कोण घेणार आहे, तर सावंतवाडी आणि सांगितलं होतं की आम्ही घेणार, पण नंतर जबाबदारी माझ्यावरच आली. आणि मागेसुद्धा 13 फेब्रुवारी 2022ला आपण हा हे केला होता काय इथे जिल्हा मेळावा. आणि आता यावेळीसुद्धा आम्ही यजमानपद घेऊन आमचे सगळे सहकारी, सर्व आमची कार्यकारिणी, आमचे संतोष नाईक हे सचिव, सर्व जिल्हा कमिटी यांनी ठरवलं आणि मग मला सांगितलं की मालवणलाच आपण हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे मी मान्य केलं. आणि त्या अनुषंगाने जे काय हे नियोजन असेल त्याची सर्व जबाबदारी मालवण तालुक्याने घेतलेली आहे आणि पूर्णपणे ताकदीने हा आम्ही कार्यक्रम पार पाडणार आहोत, अशी मी या प्रसंगी ग्वाही देतो.
ओके, खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आता तुम्ही जेव्हा विचार करताय तेव्हा इथे आपण राजेश लब्धे आहेत जे तालुका सचिव आहेत आणि तालुका संघटक प्रभाकर आचरेकर ही पडद्यामागे राहणार आहेत बहुतांश माणसं, की त्या दरम्यान जी सगळ्यांना तुम्हाला जी कार्यप्रणाली आहे तुमची त्याबद्दलसुद्धा हा महत्त्वाचं एक सांगू इच्छितो ते प्रेक्षकांना की जेव्हा बहुतांश जी या संघटनात्मक आपण सामाजिक संघटनात्मक कामं होतात किंवा कार्यक्रम होतात, सोहळे होतात, त्यावेळी तो एकाच प्रकारे कुठला तरी तो आपण पाहतो, पण यावेळी तुम्ही तुमच्या परिवाराला सुद्धा एक जो कार्यशाळा ती केलेली आहे आणि सामाजिक हे असं दुहेरी योग तुम्ही तो जाणून बुजून असेल किंवा तो खूप विचारपूर्वक तुमची त्यामागची काहीतरी प्रणाली असेल आणि कोणाच्या दोन दोन फेऱ्या होऊन ती वाढू नये हा सुद्धा तुमचा जो जिल्ह्याचा सगळ्यांचा विचार केलेला आहे तुम्ही. Human rights association for protection गेली 4 ते 5 वर्षे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता जे काम करते त्याच्यामध्ये जी त्यांचा जो स्तर आहे तो आता उंचावायला सुरुवात झालेली आहे, ते आपण याच्यावरून आपल्या लक्षात येतं आहे. आणि त्याच दरम्यान अशा प्रकारच्या कार्यशाळा आणि अशा प्रकारचे सन्मान सोहळे आणि अशा प्रकारे जे रेकग्नायझेशन लोकांना म्हणजे सामाजिक व्यक्तिमत्वांची जी परिचयसुद्धा लोकांना होतो, त्यांची भेट होते प्रत्यक्षात. इथे आपण पाहतोय की मान्यवर लखनराजे भोसले असतील किंवा पद्मश्री परशुराम गंगावणे असतील, त्यांचे मालवणला या निमित्ताने पाय लागणार आहेत आणि या कार्यक्रमामधून ते सर्व लोकांनासुद्धा किंवा इतर ते संघटनेतल्या लोकांनासुद्धा त्याचा परिचय होणार आहे. 4 फेब्रुवारीला कोळंब येथील समर्थ हॉल इथे हा सोहळा संपन्न होत आहे, अशीच माहिती आपल्याला त्या सगळ्यांनी दिलेली आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.